नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आंब्यांचा सीझन आलाय, आता मस्त गोड खायचं. पण एक गोड स्टॉक आहे का? आजपर्यंत आपण सगळे उन्हाळ्याचे स्टॉक डिस्कस केलेले आहेत. एक गोड बातमी घेऊन आला होता हा स्टॉक. कुठला स्टॉक? Vodafone Idea. किती तारखेला? 1 एप्रिल 2025ला एक गोड बातमी घेऊन आला, जेव्हा हा स्टॉक 20% वरती गेला. बातमी अशी होती की सरकारला जे 37,000 करोड रुपये जे सरकारला देय होते ते त्यांच्याकडे पैसे त्यांना द्यायला नव्हते, म्हणून ते काय म्हटले, पैसे द्यायच्याऐवजी आम्ही तुम्हाला आमच्या कंपनीचे shares देतो. ही बातमी आली होती. सगळ्या लोकांना वाटलं अरे क्या बात है, म्हणजे मोठं कर्ज, त्यांना एवढे पैसे द्यायची गरजच नाही आता सरकारला, shares देऊन विषय संपून गेलेला आहे, भारी गोष्ट झालेली आहे. सगळ्यांना वाटलं इतकी भारी गोष्ट आहे, 20% शेअरवरती गेला. आणि त्याच्यामुळे असे अनेक आशावादी लोक जे आहेत ज्यांना असं वाटतं ह्या 8 रुपयाचा स्टॉक आहे हा फक्त 8चा 80 तर असा जाईल, असा जाईल का नाही जाणार? प्रश्नाचं उत्तर जर हवं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आहे आपलं हर घर इन्व्हेस्टर यावेळेला येत आहे बँगलोरमध्ये. कधी आहे? 12 तारखेला असणार आहे, 12 एप्रिलला असणार आहे, दुपारी 4:30 वाजता असणार आहे, राधाबाई थिमप्पा भंडारी ऑडिटोरियममध्ये. सो तुमच्यापैकी जे कोण मराठी भाषिक आहेत पण जर बंगलोरमध्ये राहताय तर आपल्याला, आणि ह्या कार्यक्रम जो मी घेते तो अर्थात इंग्रजीमध्ये असणार आहे, पण अगदी साध्या सोप्या इंग्रजीमध्ये असणार आहे. मी हे बुकिंग सुरू करून आज अर्थात 29 तारीख आहे, पण मी हे बुकिंग सुरू करून जेमतेम 1-1.5 दिवस झालेला आहे आणि भरपूर जणांनी ऑलरेडी बुकिंग करायला सुरुवात केलेली आहे. बापरे, हे जे ग्रे डॉट्स दिसत आहेत ही ऑलरेडी तिकीटं बुक झालेली आहेत. सो एवढा छान प्रतिसाद मिळतोय. ह्या कार्यक्रमात आपण शिकणार काय माहितीये का? 3 महत्त्वाच्या गोष्टी. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे stocks आणि म्युच्युअल फंड्स याच्यातून तुम्ही लॉंग टर्ममध्ये wealth कशी क्रिएट करू शकाल हे शिकणार आहे. त्याच्यानंतर money मॅनेजमेंट म्हणजे आर्थिक व्यवस्थापनाच्या काही बेसिक खूप महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं निफ्टीचं माझं 2027चा टार्गेट काय हे सुद्धा अभ्यासासकट मी तुम्हाला त्या दिवशी सांगणार आहे. सो जर तुम्ही बंगलोरला किंवा त्याच्या आसपास राहत असाल तर नक्की या. प्रो इन्व्हेस्टर मेंबर्सला मला भेटायला नक्कीच आवडेल. आणि अर्थात या शोची जर तुम्हाला तिकीट बुक करायची असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये ठेवून देते. मगाशी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 37,000 करोड एवढं कर्जाचं तर आता प्रश्न संपून गेला. बऱ्याच जणांना वाटलं की एवढंच कर्ज होतं आणि तो प्रश्न संपून गेला, असं नाही. व्होडाफोन आयडियानी सरकारला किती रुपयाचं देणं आहे माहिती आहे? 2,10,000 करोड रुपये. 2,10,000 करोडपैकी फक्त 37,000 करोडचा प्रश्न सुटलेला आहे. म्हणजे टोटल कर्जाच्या फक्त 17% प्रश्न सुटलेला आहे. आता उरलेल्याचं काय? आता उरलेल्यालाही जर लोकांना वाटत असेल की उरलेलं कर्ज सुद्धा shares देऊनच फेडून टाकूयात, कशाला cash देऊन फेडायचे, तर हे होणं अवघड किंवा अशक्य आहे. का माहितीये? हे बघा, आत्ता ती जी स्कीम झाली की 37,000 करोड पैशांमध्ये द्यायच्याऐवजी shares मध्ये देऊ, त्याच्यामुळे काय झालं माहितीये, सरकारचं होल्डिंग आता 49% वरती येऊन पोहोचलेलं आहे. सो आता जर अजून shares वोडाफोन आयडियाने जर सरकारला दिले तर वोडाफोन आयडिया ही गव्हर्नमेंट कंपनी होऊन जाईल, कारण कंपनीज ऍक्टच्या नियमानुसार कुठल्याही कंपनीमध्ये जर सरकारची 50% जास्ती जर त्यांची शेअर होल्डिंग असेल तर ती बनते गव्हर्नमेंट कंपनी. त्याच्यामुळे आता परत फ्रेश shares गव्हर्नमेंटला इश्यू करणं अवघड आहे. सो उरलेलं कर्ज तर त्यांना प्रॉपर पे करायला लागेल, नंबर 1. नंबर टू अजून एक ह्याच्यात काय मुद्दा आहे माहितीये का, टिपिकली असं म्हणलं जातं की जेव्हा प्रमोटरचं म्हणजे मेन मालकांचं जेवढं जास्ती होल्डिंग तेवढं चांगलं, कारण त्यांचं मोटिवेशन तेवढं जास्ती स्ट्रॉंग असतं. आत्ताच्या सीनमध्ये काय बघा, आदित्य बिर्ला ग्रुपकडे फक्त 9.5% जेमतेम शेअर्स उरलेले आहेत वोडाफोन आयडियाचे. वोडाफोन PLC जी मूळ कंपनी आहे त्यांची सुद्धा फक्त 16% राहिलेले आहेत. सो या निकषाप्रमाणे की जेवढं जास्ती होल्डिंग तेवढं मोटिवेशन हाय, तसंच यांच्याबद्दल काय झालंय, कमी होल्डिंग असल्यामुळे मोटिवेशन कदाचित डळमळीत असू शकतं. सो ही सुद्धा बातमी काही खूप चांगली आहे असं म्हणता येणार नाही. पण एवढेच प्रॉब्लेम्स वोडाफोन आयडियाला आहेत का अजून खूप आहेत? खूप आहेत. हे सगळे बघून घेऊयात पुढच्या भागात. वळूयात पहिल्या मुद्द्याकडे. आता आपण पुढचे प्रॉब्लेम्स डिस्कस करतोय, ज्यातला पहिला प्रॉब्लेम आहे मार्केट शेअर, आणि त्याच्यासाठी हे टेबल बघा. तुम्हाला इथे दिसेल की 2021-22 ते 2024-25 असा मी डेटा मांडलेला आहे, ज्याच्यात रिलायन्स Jio चा शेअर 35.5% वरनं 40.5% पर्यंत गेलेला आहे. भारती Airtel 31.5% वरनं 33% गेलेला आहे. सो Jio म्हणा Airtel म्हणा यांचा मार्केट शेअर वाढतच गेलेला आहे. पण वोडाफोन आयडिया 23% वरनं 18% वरती आलेले आहेत आणि BSNL 9.5% वरनं 8.5% वरती आलेलं आहे. सो ऑल इन ऑल आपल्याला काय दिसतंय, मार्केट शेअर Jio आणि Airtel दोघांचा वाढलेला आहे आणि मुख्य वोडाफोन आयडियाचा जवळजवळ 5% मार्केट शेअर कमी गेलेला आहे. बाय the way, overall Telecom चं मार्केट फक्त 0.8%च्या CAGRनी वाढलेलं आहे, कारण इतक्या जणांकडे ऑलरेडी फोन्स आहेत तर अजून वाढून वाढून किती वाढणार आहेत. बट त्या ह्याच्यात सुद्धा मी म्हटलं तसं वोडाफोन आयडिया मात्र आत्ता प्रॉब्लेममध्येच आहे. आता जर आपण बघूयात की ठीक आहे, कस्टमर तर जात आहेत, पण ARPU कसं जनरेट होतं? ARPUचं फुल फॉर्म आहे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर. थोडक्यात काय, एका युजरकडनं आपण साधारण किती पैसे कमवू शकतोय. वोडाफोन आयडिया 146 रुपये टॉप लाईन एका एका व्यक्तीकडनं कमवू शकते. हेच जर त्यांच्या कॉम्पिटिटर स्पर्धकांबद्दल बघितलं तर Jio साधारण 182 रुपये कमवू शकते आणि Airtel 209 रुपये एका कस्टमरकडनं कमवू शकते. सो याच्यातनं तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की लोक वोडाफोन आयडियाला जास्ती पैसे द्यायला तयार नाहीयेत. आता का तयार नाहीत हे लोक, का जास्ती भरू नाही शकत आहेत? सिम्पल आहे. अहो ते काय म्हणतात, इतर सगळ्यांना 5G मिळतंय ना, आम्ही वोडाफोन आयडियावाल्यांना 5G मिळतच नाहीयेत. म्हणजे ठीक आहे, मुंबईमध्ये का अजून एक दोन ठिकाणी त्यांनी रोल आउट अगदी रिसेंटली केलेलं आहे, बट मेजॉरिटी भागांमध्ये आजही वोडाफोन आयडियाला 5G नाही. सो कस्टमर कमी भरायला तयार आहेत पैसे आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स तर अजून वाढतच चालले.
पण हे झाले आपले बेसिक मुद्दे. पण यांचं फायनान्शियल्सचं काय आहे, फायनान्शियल्सकडे लगेचच आपण आता जाऊयात. आता जर आपण पहिल्यापासून सुरुवात केली की सेल्सचा आकडा बघा कसा होत चाललेला आहे, तर हार्डली काही सेल्स वाढलेला आहे. इनफॅक्ट इथं आपल्याला हे पण दिसेल, सेल्स ग्रोथ 5 वर्षाची सरासरी ग्रोथ फक्त 3%. तुम्ही म्हणाला ग्रोथ तरी आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? प्रॉब्लेम आहे ना, प्रॉफिट बघा, प्रॉफिट किती आहे बघा, 6,500 करोड प्रॉफिट नाही, लॉस आहे. किती साली? 2018 साली पासनं 18,000, 61, 44, 28, 29, 30 आणि 27,000 करोड एवढा लॉस आहे. सो गेली जवळजवळ 7-8 वर्ष हे कंटिन्युअस लॉसेसमध्येच आहेत. आता जर लॉसमध्ये असल्यामुळे काय होतं बघा, नेटवर्थ म्हणजे रिझर्व्हचा आकडा तर नुसता लॉस वाढता वाढता वाढे असे त्यांचे लॉसेस वाढत चाललेले आहेत. अजिबात चांगली साईन नाही. 1,65,000 करोड एवढे लॉसेस त्यांच्याकडे आता अक्युमुलेट झालेले आहेत. हे कमी नाहीये का? तर cash flow from operating activities ठीक आहे, पॉझिटिव्ह आहे, पण इथे आत्ता तुम्हाला ॲज ऑन डेट, म्हणजे ॲज ऑन डेट नाही, या वर्षीची तुम्हाला जे 2024ची जर तुम्हाला ऑपरेटिंग cash फ्लो जर दिसला तर तो 20,000 करोडचा आहे फक्त. तुम्ही म्हणाल ना फक्त 20,000 करोड? अहो 5G roll out करायचं असेल ना तर जवळजवळ 50,000 करोड, 55,000 करोड एवढं बेसिक बजेट ठेवायला लागेल त्यांना, त्याच्यात नाही पूर्ण रोल आउट होईलच असं नाही. So all in all cash सुद्धा त्यांच्याकडे कमी पडतेय. आणि जर आता तुम्ही हे रिटर्न रेशिओ वगैरे तर आपण बघूच नाही शकत का, कारण सगळं तर मायनसमध्येच आहे, right? So I hope all in all तुम्हाला मेन मुद्दे सगळे कळालेले आहेत की फायनान्शियल्स अजिबात चांगले नाही आहेत. मग तुम्ही म्हणाल की ठीक आहे, त्यांना जर पैसे हवे असतील, मगाशी म्हटलं असं 5G roll out करायला पैसे हवे असतील, तर जर ते बँकांकडे गेले तर, बँकांकडे जर तुम्ही गेलं तर तुम्हाला मी आता एक हा केअरचा रिपोर्ट दाखवते, तुम्हाला इथं दिसेल लॉंग टर्म bank फॅसिलिटीजला त्यांना केअर रेटिंग BB+ दिले, म्हणजे काय खूपच भारीतलं रेटिंग आहे असं अजिबात नाही. आणि ज्याच्यामुळे आता त्यांना लोन मिळणंही कमी दरात लोन मिळणंही तसं म्हणलं तर अवघड आहे. सो I hope तुम्हाला आत्तापर्यंत फायनान्शियल्सचा मुद्दा जो महत्त्वाचा आहे तोही कळालेला आहे. आणि एक शेवटची डेव्हलपमेंट म्हणजे काय, तुम्ही जर माझ्या थर्सडे लाईव्ह स्ट्रीम्स बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की स्पेसएक्स इलॉन मस्कवाली ती आता भारतात येणार आहे आणि Jio आणि Airtel दोघांनी सुद्धा यांच्याबरोबर पार्टनरशिप करायचा आत्ता त्यांचे प्रयत्न चालू आहेत. व्होडाफोन आयडिया इथे कुठेही कोलॅबरेशनमध्ये नाहीये, कॉम्पिटिशनमध्येच नाहीये. सो पुढे सुद्धा नवीन टेक्नॉलॉजी साठी सुद्धा व्होडाफोन आयडिया आत्ता तयार नाही. काय वाटतंय का अजूनही 880 जाईल? आता किती गोष्टी सांगू अजून. मी म्हणलं असं सगळ्यात पहिल्यांदा आता आपण फायनान्शियल्समध्ये जेव्हा बघितलं, सेल्स ग्रोथ काय एवढी जास्ती नाहीये, प्रॉफिट काय गेले 8 वर्ष लॉसमध्येच आहे कंपनी. आणि बाय the way त्याच्यात एक जो कोइन्सिडन्स तुम्ही जर ऑब्झर्व केला असेल, 2017 पासून ते लॉसेसमध्ये जायला लागले. 2016मध्ये Jio आलं होतं, त्याच्यामुळे Jioमुळे पहिला झटका जो बसला त्याच्यातनं ते रिकव्हरच होऊ नाही शकले. तिसरी गोष्ट आपण बघितलं की cash फ्लोज ठीक आहे आहेत, पण जेवढं त्यांना 5G रोलआउटसाठी लागणार आहेत तेवढे पैसे त्यांच्याकडे आत्ताही नाहीच आहेत. त्याच्यानंतर आपण म्हणलं नेटवर्थ निगेटिव्हमध्ये गेलेली आहे. जरी बँकेकडनं कर्ज घ्यायचं झालं तरी रेटिंग काही खूप भारी अशातला प्रकार नाही. टोटल सरकारलाच देय रक्कम किती आहे? 2,10,000 करोड. त्याच्यापैकी आत्ता किती भरून झालेत? फक्त 37,000 करोड. सो रस्ता प्रचंड अवघड आहे.
शहाण्या माणसाला आतापर्यंत आरामात कळालं असेल की 8चा 80 जाणं अजिबातच सोपं नाहीये. आपण हेही म्हणू शकतो ना के बराबर आहे आत्ताच्या सद्यस्थितीमध्ये. खूप काही बदललं तर काही होऊ शकतं, पण सद्यस्थितीत जे काय आहे त्याच्यात 8चा 80 होणं ना के बराबर असू शकतं. आणि त्यातनं सुद्धा जे कोण असे एक आशावादी लोक आहेत त्यांच्यासाठी आता एक सोपं अजून एक गणित मांडून दाखवते, नीट लक्ष द्या. जेव्हा आपण म्हणतो की शेअर 8 रुपयाचा 80 रुपये होईल, तेव्हा त्याचं मार्केट म्हणजे जसं शेअर प्राइस दसपट झाली तसं मार्केट कॅपिटलायझेशन पण दसपट व्हायला पाहिजे, बरोबर? आत्ता मार्केट कॅपिटलायझेशन, मी आता जेव्हा व्हिडिओ शूट करते तेव्हा साधारण वोडाफोन आयडियाचं मार्केट कॅपिटलायझेशन 58,000 करोड एवढं आहे. याच्या दसपट म्हणजे 5.8 लाख करोड एवढं त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन व्हायला पाहिजे. आता भारतात अशा किती कंपन्या आहेत की ज्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन 5.8 लाख करोड आहे? खूप असतील. हे बघा, भारतात आत्ता या क्षणी फक्त 7 कंपन्या अशा आहेत की ज्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन 5.8 लाख करोडपेक्षा जास्ती आहे. आणि ती नावं बघा, Reliance Industries, HDFC bank, TCS, Bharti Airtel, ICICI bank, SBI आणि इन्फोसिस. संपला विषय. इथे जर तुम्ही बघितलं तर सगळे प्रॉफिट्समध्ये आहेत. शेवटचा जो 7व्या नंबरवर पण आहे ते पण इन्फोसिस 27,000 करोड प्रॉफिटमध्ये. तुम्ही म्हणाल अरे ह्यांचंही 27,000 करोडच्या आसपास होतं वोडाफोन आयडियाचं, पण तो 27,000 करोडचा लॉस होता, हा प्रॉफिट आहे, एवढाच फरक आहे. सो I hope तुम्हाला आता कळालं असेल की हे दसपट होणं खूपच स्वप्नात काहीतरी होऊ शकतं एवढंच वाटतं आता. सो एक गोष्ट मला तुम्हाला या सगळ्यातनं अतिशय मनापासून सांगावीशी वाटते, ज्या लोकांचा असा एक समज असतो ना 8 रुपयाला शेअर मिळतोय, 100 एक तर घेऊन टाकू आणि म्हणून 800 रुपये तर घालून बघू, असे जे म्हणणारे असतील त्यांना मी असंच कायम विनंती करीन की फंडामेंटली वीक शेअर 8 रुपयाला घ्यायच्या ऐवजी 800 रुपयाचा एक चांगला स्टॉक घ्या की जो तुम्हाला कदाचित पुढे जाऊन लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकेल. सो कधीही कारण 8 रुपयाला मिळतोय आणि 9 रुपयाला मिळतोय म्हणून त्या मोहाला बळी नका पडू. फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक शोधा आणि मगच गुंतवणूक करा. आजच्या व्हिडिओमध्ये खूप काय काय शिकायला मिळालं असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन हाणायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. हे करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.